भयकथा, गर्ल्स हॉस्टेल रूम नंबर तेरा. कॉलेजचं जुनं गर्ल्स हॉस्टेल. तिथं एक रूम होती, रूम नंबर तेरा. त्या खोलीत कुणीही राहायला तयार नसायचं, कारण रात्री तिथून मुलींचे रडण्याचे आवाज यायचे. प्रिया, नवीन मुलगी, नुकतीच हॉस्टेलमध्ये शिफ्ट झाली. तिला रूम मिळाली तेरा नंबरचीच. बाकी सगळ्या मुलींनी तिला खूप समजावलं. ती रूम रिकामी ठेवलेलीच बरी. आधी एक मुलगी राहायची तिथं, पण तिनं आत्महत्या केली. अजूनही ती परतते म्हणे. पण प्रिया ऐकायला तयार नव्हती. हे सगळं अंधश्रद्धा आहे असं म्हणून ती तिथे राहायला लागली. पहिल्याच रात्री घड्याळात बारा वाजले. अचानक तिचा आरसा धूसर झाला. आरशात प्रियाच्या ऐवजी दुसरीच मुलगी दिसली, पांढऱ्या कपड्यात, चेहरा जळका आणि डोळ्यात काळोख. आवाज आला, ही माझी खोली आहे, बाहेर निघून जा. प्रिया घाबरली, पण तिला स्वप्नच वाटलं. दुसऱ्या दिवशी तिनं कुणालाच सांगितलं नाही. दुसऱ्या रात्री तिचा अभ्यास करताना लाईट्स बंद झाले. मोबाईलच्या टॉर्चमध्ये तिला भिंतीवर लाल अक्षरात लिहिलेलं दिसलं, माझं रक्त अजून सुकलेलं नाही. तिने धडपडून दरवाजा उघडायचा प्रयत्न केला, पण दरवाजा आतूनच लॉक झाला होता. खिडकीतून कुणीतरी तिला बघत होतं. तिसऱ्या रात्री सगळं हॉस्टेल शांत होतं. अचानक प्रिया जोरात किंचाळली. इतर मुली धावत आल्या, दरवाजा तोडून आत शिरल्या तर खोली पूर्ण काळोखात आणि भिंतीवर प्रियाचा फोटो रक्ताने काढलेला. प्रिया कुठेच दिसली नाही. फक्त आरशात ती पांढऱ्या कपड्यात उभी होती आणि तिच्या शेजारी आता प्रिया देखील. कथावाचक. गर्ल्स हॉस्टेलची रूम नंबर तेरा अजूनही बंद आहे. तिथं जे कोणी राहतं ते कधीच बाहेर येत नाहीत. आजही रात्री बारा नंतर दोन मुलींचं हसणं त्या रूममधून ऐकू येतं.